खरं म्हणजे मला आधी ह्याचा रोल विचारलेला बेर्डेचा, पण मी म्हटलं नाही. आधीच सांगून टाकलं मी तरुण आहे, म्हणून थोडा गेटअप बिटअप करून मग म्हटलं मी इन्स्पेक्टर करतो. पण एकतर मी कोकणातला आहे, म्हणजे मला पण काही काही कारण लागतं फक्त कोकणात जायला. त्यामुळे हा पहिला मला अजितचा फोन आला, करशील का? म्हटलं करीन ना नक्कीच. आणि मला वाटलं छोटासा रोल असेल, पण रोल सबस्टॅन्शियल होता. आणि मी काही नाही, मी कोरी पाटी घेऊन गेलो, मी तुम्हाला भेटलोही नव्हतो ह्याच्या आधी. पण एकदा सेटवर गेलं का कळतं ना आपल्याला, इरिटेशन लेवल त्याच्यावरती ठरवून असतं की डिरेक्टर आणि प्रोडक्शन कसं आहे. हो, मग ते अजिबात मी इरिटेट झालो नाही. म्हणजे they were very very well prepared. आणि कुठे कॉम्प्रोमाइज नाही केलं त्यांनी या सिनेमात. काय होतं की मराठी सिनेमा म्हटल्यावर अर्धा ती कॉम्प्रोमाइजच असतं, म्हणजे स्क्रिप्टमध्ये वरती लिहितात कॉम्प्रोमाइज आणि नंतर स्क्रिप्ट लिहितात. पण इथे तसं नव्हतं. आणि खूप मजा आली शूटिंग करायला. आणि कोकणच आहे, त्यामुळे काही एक तर खाण्यापिण्याचे आबाळ नसतात कोकणात, त्यामुळे ते आणि हा आपला जो फॉर्म आहे वर्षानुवर्ष चाललेला, कुठेतरी तो सिनेमाच्या माध्यमातून येतोय लोकांपुढे. आपलं कल्चर, आपलं हे लोकांसमोर येणं खूप गरजेचं होतं. आणि ते इतक्या ब्रिलियंटली यांनी मांडलं ना की ट्रेलरवरनंच हा पिक्चर सुपरहिट आहे.
Thank you.
आणि मला माहिती आहे सिनेमा काय, त्यामुळे तुम्हाला तो नक्कीच आवडेल. आणि खूप मजा आली काम करताना. आणि हे फ्युचर आहे सिनेमाचं, ही जी पिढी आहे ती, आणि he will be one in the forefront, याची मी तुम्हाला खात्री देतो.
विजय सर, ज्या रोलमध्ये तुम्ही आम्हाला दिसताय तसं तुम्हाला सिनेमात तरी बघितल्याचं माझ्या आठवणीत नाहीये, तर अशा प्रकारचा रोल काय कसं वाटलं जेव्हा पहिल्यांदा या रोलसाठी अप्रोच केलं तुम्हाला?
माझ्याही नाही, माझ्याही नाही, कारण मलाही पहिल्यांदा प्रथेप्रमाणे अजितचा फोन आला, सिनेमात काम करायचं. हो, म्हणजे त्याच्या पलीकडे उत्तर असू शकत नाही. मग सुबोधनी गोष्ट सांगितली, ती फॉर्मॅलिटी होती. पण मला गंमत अशी वाटली की मी अशा रोलमध्ये का त्याला सुचलो असेल, त्याचं उत्तर तोच देऊ शकेल. पण खरंच सिनेमा करायला खूप मजा आली. म्हणजे मी कोकणातनं नाही पण बाजूचा गोव्याचा आहे, त्यामुळे साधारणपणे सगळं सारखंच, पण अत्यंत उत्तम युनिट होतं, काम करायला खूप मजा आली. आणि आत्ता सगळे जे म्हणतायत ना ते सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की आत्ता जो काळ आहे, तुम्ही फक्त सिनेमा नाही तर तुम्ही कथा, कादंबरी या कुठल्याही क्षेत्रात जा, जमिनीशी नातं असलेलं लेखन आणि त्या सगळ्या कलाकृती आत्ता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये घडतायत, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही महाराष्ट्रात जर आत्ता बघितलं तर इकडचे म्हणजे कथा लेखक किंवा ही सगळी मंडळी खरं तर मुंबई पुण्याची नाहीच आहे, ती आतल्या मुंबईच्या आतल्या भागातली आहेत आणि त्यामुळे ते मातीत शिरून म्हणजे जे काम एकेकाळी श्रीना पेंडसेंनी केलं ती आत्ता हे करतायत आणि त्या पद्धतीचा हा चित्रपट आहे याची खात्री आहे आणि हा सर्व स्तरातल्या लोकांना आवडणार, कारण चित्रपट हा नुसताच मातीतला नाही तर त्याच्यात उत्कंठा आहे, त्याच्यात व्यक्तिरेखा आहे, त्याला उत्तम कथानक आहे आणि अतिशय सक्षम अशी त्याची मांडणी आहे. म्हणून हा चित्रपट सर्व लोकांना आवडेल आणि तो मोठ्या प्रमाणात बघितला जाईल. आणि या चित्रपटाचा मी भाग आहे त्याबद्दल सुबोध आणि त्याची सगळी टीम, सुजय, ओंकार आणि अजित सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि अर्थात माझे सगळे मित्रच बरोबर काम करायला असल्यामुळे तर आणखीन मजा आली. धन्यवाद.
Thank you, thank you. Ravi sir, पुढचा प्रश्न तुम्हाला आहे. ज्या भव्यतेबद्दल, साऊथच्या भव्यतेबद्दल सुबोध बोलला, त्याचा तुम्ही ऍक्च्युअल भाग होतात आहात वर्षानुवर्ष, तर ते सगळं आता मराठीतही होतंय आणि त्याचा तुम्ही भाग आहात, तर कसा होता एक्सपिरियन्स?
मला गेली 20 वर्ष मी सरकार 2005 जुलैमध्ये, जूनमध्ये रिलीज झाली होती. त्याच्यानंतर लगेचच मी साऊथला गेलो आणि मला सतत एक रुखरुख असायची की हेच जे मी साऊथला करतो हे जर माझ्या मातृभाषेत असेल तर किती बरं वाटेल. आणि ती कुठेतरी एक तहान होती ना, ती मला वाटतं यांनी मला बोलवलं आणि ऐकवलं आणि त्यावेळेस मला लक्षात आलं असं की, आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष आम्ही शूटिंगला गेलो ना तर खात्री झाली. आणि आता ट्रेलर पाहिल्यानंतर तर मी लिहून देतो आणि सही करतो खाली का आता दिवस सुरू झालेला आहे.
कमाल, कमाल.
आणि 20 वर्षाची तहान जी माझी होती ना, माझी वैयक्तिक, का माझ्या मातृभाषेत काहीतरी असं व्हावं, आणि ते मला मिळालं. सर thank you सगळ्यांसाठी, सगळे माझे सहकारी आहेत, कलाकार सगळ्यांना, कारण सगळ्यांनी इतकं इतकं प्रेमाने आणि इतकं मिळून मिसळून, म्हणजे शूटिंग करतोय असं वाटलंच नव्हतं आम्ही, कधीच नाही वाटलं का शूटिंग करतोय आम्ही. तो एक असा एक उत्सव होता आणि तो आता साजरा होतोय आणि तो सगळ्यांना आवडणार आहे, खात्री आहे.
Thank you, thank you. Sunil sir.
खरं तर म्हणजे सगळेच बोलून गेले की जे काय बोलायचं आहे आम्हाला, लोकांच्या मनात जे आहे तेही सगळे बोलून गेले, तेव्हा आता बोलायचं काही शिल्लक राहिले नाही. फक्त एवढंच आता एक सस्पेन्स होता या चित्रपटाबद्दल, तो मी आता उघड करतो. नाही नाही नाही, आम्हाला ती फिगर कळली आहे, पण आता हा चित्रपट एवढा चालणार आहे की अशोकला मला सांगायचं आहे की आता तो 1500ची तयारी ठेव, 1500 कोटीची, त्यामुळे आमचं मानधन पण वाढेल त्याबरोबर.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you. Yes, thank you.